माझी मी सुरक्षा मागितली नाही मला मिळाली नाही आधी बी नव्हती आणि आता बी नाही आणि एवढं प्रकरण झालं तरी मागितली नाही ज्याला कर नाही त्याला डर काय ओपन एअर थिएटर आहे आपण त्याच्यामुळे आपल्याला कोणी काय करू शकत नाही आका बाका सोका कोणाची सुद्धा हिंमत नाही मला काय करायची अरे बाबा कोणी नाही करत चार दोन टक्के लोक बरं का जे लोक कायमस्वरूपी आमचे विरोधक आहेत तेवढेच लोक आमच्यावरती संशय व्यक्त करतात बाकीचा संशय व्यक्त करणार नाही हे मसाजोगचं प्रकरण अपासून पर्यंत लढण्याची माझी स्वतःची जबाबदारी आहे आणि माझं मत आहे की मसाजोगच्या लोकांचं काय मत आहे हे तर तुम्ही घ्या ना मसाजोगचे लोक म्हणतात ना सुरेश धसवरती आमचा विश्वास आहे धनंजय देशमुखला विचारा धनंजय देशमुख जर म्हणला सुरेश जसची आम्हाला गरज नाही तेथून पुढे बोला ना ओके हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट जाणीवपूर्वक आहे आणि मी म्हणल ना याचा पर्दाफाश मी करील आणि परवासाठी वाट पहा अशी माझी विनंती परवा आष्टीत बोलेल आष्टी किंवा भीड दोन्ही पैकी